गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा, बाळकृष्ण नंदाघरी आनंदल्या नरनारी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगदवंदनीय श्रीमंत श्री संत तुकोबाराय यांचा कालापर प्रकरणातील जवळजवळ सर्व वारकऱ्यांच्या परिचयातला आणि पाठातला चार चरणांचा उत्कृष्ट असा अभंग आजच्या कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला आहे. विठ्ठल. आजची सेवा किन्मात्र आहे, सर्वांनाच ज्ञात आहे, तरी देखील अल्पसा परिहार देणं हे वक्त्याचं कर्तव्य आहे. आज जवळजवळ गेली महिनाभर झालं जे वारकऱ्यांनी कार्तिक स्नानाची किंवा काकडा आरतीची सेवा केली. आता सेवा केली म्हटलं मेवा हा भेटलाच पाहिजे. मग त्या सेवेचा मेवा मिळण्यासाठी आजची ही काल्याची कीर्तन रूपी सेवा, ही सेवा महत्भाग्याने कामटवाडी ग्रामस्थ असतील, विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ कामटवाडी असेल, यांच्या मार्फत ही माझ्यासारख्या एका पामराला आली, म्हणून मी माझ्या भाग्याला धन्यवाद देतो. कारण या सेवेच्या माध्यमातून तुम्हा सकळ जनांचं दर्शन तर घडलंच, पण साक्षात पांडुरंगाची सेवा करण्याचं भाग्य त्या ठिकाणी मला प्राप्त झालं, म्हणून मी माझ्या भाग्याला धन्यवाद देतो. तुम्हालाही त्यावेळी तेवढे धन्यवाद कमी आहेत, कारण हे जे पूर्वजांनी लावलेलं रोपटं आहे त्याला तुम्ही खतपाणी घालून वाढवण्याचं काम अखंडितपणे करत आहात. माऊली ज्ञानोबारायांच्या भाषेत जर सांगायचं झालं, येवले रोप लाविले द्वारे, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिताची बरू कळियासी आला, असंही म्हणाय काय हरकत नाही. कारण या परमार्थाच्या रोपट्याला खतपाणी घालून वाढवण्याचं कार्य अखंडितपणे तुम्ही सगळे मंडळी करत आहात, म्हणून तुम्हालाही द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. जमलेले सर्व वारकरी असतील, टाळकरी असतील, माझ्या मातामाऊली असतील, सर्वांच्या चरणावर साष्टांग असा दंडवत घालतो. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. मस्तक हे पायावरी, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी, वारकरी वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. सर्वांच्या चरणावर साष्टांग दंडवत घालतो. ज्यांच्यामुळे ही कीर्तन सेवा करतोय ते माझे गुरुवर्य हरिभक्त परायण संदीप महाराज गोगावले यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि माझं भाग्य थोर आहे, कारण एका मुलाच्या कीर्तनाला दोघे आई वडील उभे आहेत, याच्यापेक्षा भाग्य वेगळं काही नाही. म्हणून आज माझं भाग्य आहे. असो, सर्वांच्या चरणावर दंडवत घालतो आणि या कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. अभंग माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा. मी जगद्गुरु म्हटलं बरं का, कारण आता यांना माहिती आहे पदवी बाजारात उपलब्ध झाली, कोणी कोणाला काहीही पदवी लावून घेतय. पण या जगाच्या पाठीवर जगद्गुरु फक्त तीन, या विश्वाच्या पाठीवर जगद्गुरु फक्त किती? बोलत चला, कमी घरी जाऊ. हा, बोलत चला, किती जगद्गुरु? आवाज आहे ना महिला मंडळ? किती जगद्गुरु? मोजा आता. पहिला कृष्ण वंदे जगद्गुरु, तो देवच आहे. आता कितवा? दुसरा आद्यगुरु शंकराचार्य दोन, आणि तिसरे म्हणजे महान जगद्गुरु तुकोबाराय. आणि या तीन महान जगद्गुरूंपैकी आजच्या सेवेकरता घेतलेला अभंग ज्यांचा आहे त्यांचं नाव आहे जगद्गुरु तुकोबाराय. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंग माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा. या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय गोकुळातील सुखाचं वर्णन करतात. आता तुम्ही म्हणाल गोकुळामध्ये असं काय सुख आहे की तेव्हा सुखाचं वर्णन जगद्गुरूंनी करावं? महाराज, कारण त्या गोकुळामध्ये कृष्ण परमात्म्यांनी जन्म घेतला. गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा. त्या गोकुळवासियांना कळालं की आपल्या घरामध्ये, आपल्या राज्यामध्ये स्वतः देव जन्माला आहे. देव घ्या कुणी, देव घ्या कुणी,
आयताला
सोने. देव आयता घरात आलाय, मग त्यांना सुख होणं साहजिक आहे. पण ते सुख कसं झालं? अंतपार प्रकारचं झालं. अन म्हणजे नाही आणि पार म्हणजे सांगण्या पलीकडचं, असं अंतपार सुख त्यांना प्राप्त झालं. आणि ही जी बातमी इतर गोकुळवासियांना कळाली त्यावेळेस त्यांना आनंदाला पारावार राहिला नाही. महाराज, आपल्याला या शेजारच्याला मूल झालं तर आपल्या पोटात दुखतं, बरोबर आहे ना? बरोबर आहे का नाही? आता बरोबर असलं तरी कोण बरोबर म्हणणार नाही आणि कोणी नाही बी म्हणणार नाही.
शेजारच्याला मूल झालं, समजा त्याला आनंद झाला, त्यांनी काय केलं? पेढे वाटले, बर्फे वाटले. पण गोकुळातील गोकुळांनी काय केलं? आपल्या घरापुढे गुढ्या उभारल्या, तोरणे बांधली आणि रांगोळ्या काढत.